नमस्कार काका, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. रावसाहेब गुलाबराव कातकडे, राहणार थेरगाव, तालुका जा जिल्हा औरंगाबाद, आपलं जालना तालुका, जिल्हा जालना.
हां, ठीक ठीक आहे. आता हे जे तुमचं शेत आहे तर आपण आम्ही तुम्हाला प्रोडक्ट दिले, कोणत्या कंपनीचे प्रोडक्ट वापरले तुम्ही?
हं. हां. शे सैन सैनिस हां.
सनएज. ठीक आहे. ते वापरण्याआधी तुमचं शेत कसं होतं?
शेत म्हणजे असं एवढं काही वाटत नव्हतं चांगलं, आता चांगलं वाटायला.
हां, म्हणजे आम्ही आलो होतो तेव्हा तुमचे पानं पण पिवळे झाले होते, बोंडही गळत होते आणि आम्ही तुम्हाला हे आधी सांगितलं होतं.
हं, हं. हां हां हां.
नंतर आपण हां ठीक आहे.
एकदम खराब होतं पोझिशन सगळं सर. हां.
आता आपण हे जी फवारणी दिली की तुम्हाला जे प्रोडक्ट दिले ते किती दिवसापूर्वी दिले आपण,
हं. वीस दिवस झाले असतील.
है ना?
हां
म्हणजे हा जो तुमचा रिझल्ट आहे तो किती दिवसाचा आहे?
हां. वीस दिवसात.
वीस दिवसाचा रिझल्ट आहे.
हां.
तुम्हाला काय वाटतंय आता?
चांगलं वाटतंय.
म्हणजे जर तुम्ही हे प्रोडक्ट वापरले नसते तर असा रिझल्ट भेटला असता का तुम्हाला?
हा, पहिल्यापासून नाही ना, नाही नव्हतं.
किंवा तुम्ही जर रासायनिकचे मार्केटमधून आणून जर फवारणी केली असती,
हां, असं नसते भेटलं. हां, याच सुरुवातीपासून आणखीन वापरले असते तर चांग चांगलं वाटलं असतं आणखी.
नसती भेटली, आणि तुमचा खर्च काय झाला असता?
हां हां.
छान रिझल्ट आला असता, है ना?
हं.
ठीक आहे. मग तुम्हाला काय वाटतंय आता?
हं. चांगलं वाटतं ना. हां
म्हणजे तुमचं शेत बघून आता जे काही हिरवंगार झालेलं आहे, जे काही पानं त्याची बोंड छान दिसतंय आता.
हां हां हो. हां हां हो, छान दिसतं.
म्हणजे आता याच्या पुढे आपण कंटिन्यू हेच प्रोडक्ट घेऊ.
हेच घे प्रोडक्ट. हां हां
ठीक आहे. याच्यासाठी आपण चार पाच प्रकारचे प्रोडक्ट दिले होते तुम्हाला.
हां.
जमिनीतून दोन दिले होते आणि फवारणीसाठी तीन दिले होते आपण, है ना?
दोन दिल. हां.
ठीक.